जय गुजरात असा जयघोष करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचा मी सोडून गुजरातचा गू खाल्ला अशी प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर उमटत आहेत. आणि शिंदे यांनी एक प्रकारे आपला स्वाभिमान कुठेतरी गहाण ठेवून आपण आपल्या दिल्लीचे जे बॉस आहेत अमित शाह यांचे किती वफादार आहोत आणि त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण महाराष्ट्राचा जो स्वाभिमान आहे, मराठी भाषा जी आहे ती बाजूला ठेवू शकतो. मराठी माणसाची मला गरज नाही, मराठी माणसाच्या मतदानाची मला गरज नाही, असंच एक प्रकारे एकनाथ शिंदे यांनी आज जय गुजरात म्हणून हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इथून पुढं जे परप्रांतीय आहेत त्यांच्या मतदानावर मी माझी सत्ता या महाराष्ट्रामध्ये ठेवू शकतो, असाच कुठेतरी आत्मविश्वास एकनाथ शिंदे यांना असावा. त्यामुळेच त्यांनी जय गुजरातचा नारा पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये अमित शाह यांच्या उपस्थितीत दिला आहे. एक प्रकारे एकनाथ शिंदे यांनी आज दाखवलं आहे की मी किती लाचार चाटुकार करणारा माणूस आहे. त्यामुळे मराठी माणसाला एकच म्हणाल की उघडा डोळे, बघा नीट, कोण आपलं आणि कोण परकं. आणि या शिंदेच्या पेकाटात तसंच महायुतीच्या पेकाटात जोरदार लाथ द्या.